मी तुम्हाला नवस म्हणणार नाही, पण तुम्ही परमेश्वराकडे असं कधी मागितलंय का?
हो.
काही एखादी गोष्ट सांगा ना.
दोन वेळा माझ्या आयुष्यात ही गोष्ट घडली. एक तर जेव्हा अमितजींचा ॲक्सिडेंट झाला,
बर.
तो सत्ते पे सत्ताच्या नंतरच झाला.
हं.
तोपर्यंत आम्ही भरपूर एकत्र काम केलं होतं आणि आमची जवळीकसुद्धा खूप झाली होती.
हं. हं, हं.
मी त्यांना भाई म्हणतो, मी त्यांना अमितजी किंवा बच्चन साहेब असं म्हणत नाही.
बर. बर. हं.
पब्लिकली नक्कीच म्हणतो, बच्चन साहेब म्हणतो, अमितजी म्हणतो, पब्लिकली म्हणतो.
हं. ओके.
पण प्रायव्हेटली जेव्हा आम्ही एकमेकांशी संवाद साधत असतो तेव्हा मी त्यांना भाई म्हणतो.
हं. हं.
त्यांचा जेव्हा ॲक्सिडेंट झाला तेव्हा मी पुरेपूर हादरलो.
हो. हं.
आणि ना आम्हाला एकमेकांशी बोलून दाखवायची सवय नाही आहे, ती कधी भासली पण नाही.
हं. हं.
पण मी तेव्हा परमेश्वराकडे, आमचं कुलदैवत मंगेशी, तर मी माझ्या कुलदैवताला सांगितलं की तू अमितजींना बरा कर, आणि ते जर बरे झाले आणि त्यांनी कामाला सुरुवात केली तर युजली आपण 16 सोमवार करतो.
हं. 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 बरोबर. हं.
तर मी मंगेशाला सांगितलं की ते जर बरे झाले आणि त्यांनी कामाला पुन्हा स्वतःच्या पायावर उभं राहून सुरुवात केली तर मी 16 वर्ष सोमवार करेन.
बर.
आणि मी 23 वर्ष केले.
काय मोठी गोष्ट आहे ही. म्हणजे तुमचा बॉन्ड लक्षात येतो त्याच्यात.
हां, पण त्यांना माहिती नाही आहे याबद्दल.
बर.
हां, आणि त्यांना माहिती असण्याचं काही कारणही नाही.
म्हणजे आम्हाला तेव्हाच कळलं.
ओके.
मी म्हटलं सोमवार करताय.
बर. हे म्हणजे तुम्हालाही कळेना.
ते नाही, नाही, तेव्हा तेव्हा त्यांनी सांगितलं ना, की मी तेव्हा सुरू केले होते.
हां, सांगितलं.
ते आता मी पण
ओ, बरोबर. म्हणजे अमितजी आणि जयाजींना ही अजूनपर्यंत गोष्ट माहिती नाही?
पण का माहिती असावी?
ओके.
त्यांना माहिती असण्याकरता थोडंच केले मी.
बरोबर आहे.
माझा उद्देशच नाही आहे तो.
बरोबर.